kalyan ग्रामीण मतदारसंघातून rajesh more आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि kalyan ग्रामीणमध्ये आजी माजी आमदार यांचा यांचा पराभव करून ते सहासष्ट हजार इतकं मताधिक्य घेऊन निवडून आलेले आहेत आणि आज ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आता कसं वाटतं?
kalyan ग्रामीणमध्ये जे इलेक्शन झालं निवडून, त्याचं संपूर्ण श्रेय ते माझे शिवसैनिकांचं आहे, या Maharashtra चे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि जो किंग मेकर या ठाणे जिल्ह्यामध्ये ठरले ते आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं संपूर्ण श्रेय आणि यांच्या श्रेयामुळं आपल्या kalyan ग्रामीण हा अतिशय मताधिक्याने जिंकता आला. मग समोर कोण आहे काय आहे ते बघण्यापेक्षा आम्हाला कसं जिंकायचं आहे त्याप्रमाणे आम्ही जिंकलो. आपण लोकांच्या कामासाठी आपल्या लोकांनी निवडून दिलेलं आहे. लोकांनी अतिशय भरभरून आपल्याला आशीर्वाद दिलेले आहे. आपण त्यांच्या कामाला पहिला प्राधान्य दिलं.
सर, तुमच्या मतदारसंघामध्ये दिवा रेल्वे स्थानकात काही समस्या आहेत तर त्या सोडवण्यासाठी तुम्ही काही दिशा ठरवलेली आहे का?
आपल्या या kalyan ग्रामीण मतदारसंघामध्ये दिवा स्टेशन येत आहे. मी मधल्या काळात दिवा ते सी एस टी जेव्हा सकाळी रहदारीचं असते, रहदारी असते म्हणजे पब्लिक असते त्यावेळेला त्यावेळेला दिवा ते सी एस टी ही दिवा ते सी एस टी सोडावी अशी पहिली मी मागणी करणार आहे, जेणेकरून दिवा जो स्टेशन आहे तो रोड होणार नाही आणि ती पहिली मी लोकांसाठी मागणी करणार आहे.
येत्या पाच वर्षातलं तुमचं विजन काय आहे?
kalyan ग्रामीणचा विकास त्याच्या पुढे
ज्या मतदारांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे त्यांच्यासाठी काय करणार आहेत? काही प्रकल्प वगैरे,
अहोरात्र मेहनत करून कामं करायची त्यांच्याकडे, कारण त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे, त्यांना त्यांनी आपल्याला भरोसा ठेवलेला आहे. कारण गेल्या वेळेला दहा वर्ष झालेले आहे, पाच वर्ष झालेले आहे, त्या प्रतिनिधीनं काम केलं किंवा न केलं पण आपल्या लोकांची कामं करायची आणि त्या अनुषंगाने आपल्याला पुढे जायचं, लोकांच्या घरापर्यंत पोहोचून लोकांची कामं करायची, तेवढंच आपण एक ध्येय असतं.
कोणते प्रश्न प्राधान्याने सोडवणार आहेत?
आता मी जेव्हा प्रचार करत असताना लोकांपर्यंत जात असताना पहिला प्रश्न म्हणजे सत्तावीस गावामध्ये पाण्याचा प्रश्न, पण खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सत्तावीस गावामध्ये अमृत योजनेचं काम अतिशय युद्ध पातळीवर चालू आहे आणि ते तीन ते चार महिन्यात कसं पूर्ण होईल ह्याला पहिला प्राधान्य देईन, जेणेकरून लोकांना पाणी मिळेल, कुठे ओरड होणार नाही आणि हा पहिला प्रश्न सोडवला जाईल. आणि त्याचबरोबर साफसफाईचा जिथे कचरा डम्पिंग काही ठिकाणी डम्पिंग बघण्यात आलं, आपल्या निर्देश आलेले ते साफसफाईचं काम केलं जाईल. या दोन गोष्टींना पहिला प्राधान्य दिलं जाईल.